Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
वाघोली परिसरातील वाहतूक कोंडीच्या अनुषंगाने समस्या व उपाययोजनाबाबत शासकीय अधिकाऱ्यांची व स्थानिक आमदारांची संयुक्तिकरित्या पाहणी. नीरा नदीच्या पुलावरून ट्रक कोसळला. अपघातानंतर युवकांनी काय केलं? साताऱ्याहून शिरूरकडे निघाला होता ट्रक. दोन मुलांनी केला आईच्या बॉयफ्रेंडचा खून, पोटातून आतडीही काढले. श्री स्वामीमय सेवा ट्रस्टच्या वतीने जेजुरीत श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक. भरधाव वेगाने खडी घेऊन जात असलेल्या ट्रकने दुचाकीस्वाराला चिरडले. एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झालाय. इंदापूर पोलिसांकडून चोरीच्या 7 मोटारसायकली हस्तगत, एकास अटक. बांधकाम मजुराची मुलगी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून बनली अन्न सुरक्षा अधिकारी. अवसरी बुद्रुकचे कलाशिक्षक संतोष चव्हाण यांच्या माध्यमातून पहिल्यांदाच ग्रामीण भागात साकारलं चित्र व शिल्प प्रदर्शन. बीड जिल्ह्यातील सर्व शासकीय विभाग प्रमुखांची उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक. भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयाचा भोंगळ कारभार, रस्ता खोदून ठेवलाय, सुरक्षेसाठी बॅरिकेड लावले नसल्यानं मोमीन पर्या दुचाकीचा अपघात, ठेकेदारावर कारवाईची मागणी. धनंजय मुंडेंविरोधात आक्रमक दोन आमदारांना अजितदादांचा धक्का, घेतला मोठा निर्णय. एक खासदार असणाऱ्या दादांचे 42 आमदार, 8 खासदार असणाऱ्या शरद पवारांचे 10 आमदार, तर राज ठाकरेंनी उपस्थित केली शंका. वाहनांना नो एंट्री आणि VVIP pass रद्द. महाकुंभातील दुर्घटनेनंतर योगी सरकारचे पास निर्णय. संपूर्ण महाकुंभमेळा क्षेत्र आता नो व्हेकल झोन घोषित, वाहनांना नो एंट्री. खडकवासला धरणातील पाण्याच्या नमुन्यात ई कोलाय आणि कॉलिफॉर्म हे जीवाणू आढळल्याचं या तपासणीमध्ये समोर आलंय. त्यामुळे प्रक्रिया न करता धरणातील पाणी पिण्यास अयोग्य असल्याचं समोर आलंय. विमान दिसतंय का? हेलिकॉप्टरच्या पायलटला कंट्रोलने विचारलं आणि 30 सेकंदात झाली धडक. USची घटना. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.